भरारी आकाशात स्वप्नांना नवे पंख देऊन आणि करायचं विहार मुक्तपणे स्वच्छंदी पक्षाप्रमाणे कोणतीही तमा न बाळगता. बागडायचंय रानाफुलात स्वैर फुल पाखराप्रमाणे आणि पसरवायचंय गंध मलाही त्या सुवासिक फुलाप्रमाणे. बागडायचंय रानाफुलात त्या स्वैर फुल पाखराप्रमाणे आणि पसरवायचंय गंध मलाही त्या सुवासिक फुलाप्रमाणे. मग आसरा घेता घेता घ्यायची आहे मलाही एक दिवस सावली वटवृक्षाप्रमाणे. देतो प्रकाश सूर्य उगवून दररोज नव्याने, कोणताही थांबा न घेता न थकता. देतो प्रकाश सूर्य उगवून दररोज नव्याने, कोणताही थांबा न घेता न थकता. पाडायचा आहे प्रकाश मलाही स्वकर्तृत्वाने आणि उजळवून टाकायची दुनिया माझी नव्याच ऊर्जेने. करायची काबीज शिखरे नवी खुणावणारी आणि पोहोचायचंय त्या खुणावणाऱ्या क्षितिजा पलीकडे. करायची काबीज शिखरे नवी खुणावणारी आणि पोहोचायचंय त्या खुणावणाऱ्या क्षितिजा पलीकडेही. मग पाहायचंय रोखून नजर जगाकडे आणि अनुभवायची ती सुंदरता नव्याने जगण्यासाठी. असेल माझी ही एक विश्व, त्यात असेन राजा मीच माझ्या स्वप्नांचा. असेल माझे ही एक विश्व, त्यात असेन राजा मीच माझ्या स्वप्नांचा. वाटेल हेवा जगालाही माझा आणि होईल हिशोब त्या गुदमरलेल्या प्रत्येक श्वासाचा. धन्यवाद.